नमस्कार, मी मनीषा महेश निकम, नागापूर ग्रामपंचायत सदस्य. आज आम्ही पारगाव पोलीस स्टेशनला यासाठी आलो आहोत की आमच्या गावामध्ये नागेश्वर मंदिराच्या इथे जी कोनशिला लावलेली आहे, त्या कोनशिलेवरती नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या नावाची जी विटंबना झाली आणि आज समजा जे कोणी आरोपी आहेत किंवा ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे तर ते आज मंदिराच्या पायरीपर्यंत पोहोचलेत, उद्या ते मंदिरातील देवाच्या मूर्तीपर्यंत पोहोचतील. यासाठी हा निषेध नोंदवण्यासाठी किंवा माननीय देवदत्तजी निकम साहेबांच्या नावाला जी काही बदनामी होती त्यांच्या नावाची, त्यांना त्यासाठी निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही पारगाव पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आणि आज माझी अशी एक सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना अशी एक विनंती आहे की आज आमच्या गावामध्ये जे काही कृत्य घडलेले आहे आणि त्यामागे जो कोणी दोषी असेल त्या दोषींवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे. नाहीतर आज आम्ही ज्या महिला आहोत नागापूरच्या, त्या ह्या तुमच्या आजपर्यंत आम्ही तुमच्याच पाठीमागे उभे होतो आणि आज पण तुमच्याबद्दल आमच्या मनामध्ये जो काही आदर आहे तो पुढे टिकून राहण्यासाठी तुम्ही आज जे काही कोण असतील दोषी यांच्यावर कारवाई करा किंवा करण्यासाठी प्रवृत्त करा पोलिसांना. आणि आज मी एकच सांगते आज नागापूरमधून की यापुढे जर समजा तुम्हाला गावामध्ये यायचं असेल किंवा त्या रस्त्याने जरी जायचं असेल तर आज या महिलांना तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती खरोखर योग्य ती कारवाई करा, नाहीतर आज आम्ही इथून हलणार नाही पोलीस स्टेशनवरून त्यांना अटक झाल्याशिवाय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.